नमस्कार मैत्रिणींनो, का आज आपल्या सुवासिनी इथं आणि आजची पूजा मी केली आहे. हो का, अशी चाफ्याची फुलं हे आणलेत, तर मस्त केले असं. हो का, आणि इकडं आणि इकडं पण हो का इथं फुलं लावलेत, इकडं चाफ्याची. हो का इथं पण आहे चाफ्याचं फुल आहे आणि इकडं असा वेल काढले आणि त्याला फुलं लावलेत. हो का, आज अशी आपली आजची देवपूजा आहे. आणि मम्मीचा आणि त्यांचा तिकडं चाललाय स्वयंपाक, आपण बघू. हो का मैत्रिणी, आता आम्ही आलोय देवाला आणि तिथं निवद दाखवायचं होतं ना, म्हणून इथं देवीचं मंदिर आहे तिथं आलोय. आणि मम्मी तिकडे गेली, मम्मी दाखवते थांबा तुम्हाला,
इकडं बघा ना मित्रांनो.
थांबते नंतर ना दाखवा, आधी इकडे ये.
हा येतो.
पिशवी धर शो. हो का, आऊच लागलं, काट आहेत ना, काय करते. आली मम्मी, इथं वत्त्यात तेल आणि ती निवद पण ठेवतात ना ते ते
काढ पेटे ते बरं. शिव दे इकडं पिशवी.
का. आता आलो इकडं, असं देऊळ आहे आमच्या तिकडं वस्ती फार म्हणलं रानात नाही जागा यायला.
अंबाबाईचं मंदिर आहे.
अंबाबाईचं मंदिर दाखवलंय का आपण एकदा?
हम्म.
आऊ पाय. आणि हो का इथं असं आहे निवड किती ठेवायचं इथं?
ठेव
हम्म ते इथं कुठलं देव आहे का?
कुठं ही पण पहिलं जुनं ठाणं आहे आणि तिकडे मंदिर नवीन मंदिर बांधलेलं आहे.
हम्म पण इथं पण आणि तिथं पण, तिथं होम आहे ना.
हम्म, ते नऊ नऊ चंडीत बनवतात ना, होमी करतात.
हम्म
ऐ ऐ मा आय आई इथं काय आहे?
इकडं हो का इथं आमच्या इथं पाणी आलं ना, ही विहीर विहीर नाही म्हणजे आपलं हीच आहे पडकं, तिच्यात पाणी साठतं. उदबत्ती लावतीये.
ओके, त्याची उदबत्ती लावते.
हम्म आणि आता तिकडं निवद राहिलं ना.
हम्म,
मम्मीने घातली माळ, कारण देवाला यायचं होतं.
मम्मी हे कसं केलं आपल्या आपले पाय.
हम्म.
आम्ही हे पण केलेलं भाकरीचं.
भाकरी भाजीचाच मान असतो.
हम्म पण पोळ्या पण केल्या आणि ते पण केलं. का एवढं.
असं निवद मांडलं तर हे काही करायचं, थोडं ह्यातलंच तांदूळ ह्यात घेते.
हम्म
काही अशी वट्टी आणली आणि बांगड्या आणल्या ते.
इथंच ठेवायचं का?
हा, आतमधलं मंदिर बंद आहे त्यामुळं.
हम्म असं भरायचं. हो का, तर चला पुढं.
नीट पीठ भरायचं राहिलं की कुठं आतमध्ये कुठं जायला ठिकाणच नाही.
इथंच वय. हा ना, तिथं जागा नाही. इथंच परडी असते का त्यांची पण का घरी?
इथलंच नाही, घरीच असते, इथंच असते, पण ते आता घरी घेऊन आमच्या त्यांना मी सांगितलंय त्यांना म्हटलं
आणखी पाया पाडू दे बाजूला हो.
हम्म थांब शिव, थांब, सगळं झालं, थांब की. असं भरते तर, कारण इथं कुठं हीच करायला जागा नाही ना, त्यामुळं
आता आतमध्ये नाही ना ठेवायच्या नस
असं भरले. आणि आता पीठ भरती. तुम्हाला आमचा व्हिडिओ कसं वाटतं ते सांगा कमेंटमध्ये, आणि व्हिडिओ लाईक करत जा. असं आम्ही आमचं रोजचं रुटीन दाखवतो. का असं भरलंय सगळं. तर बांगडीवर ठेवायची असते ना बांगड्या.
ते ठेवतात मग आपण कशाला
हम्म बांगड्या इथंच ठेवल्यात मग.
असं नाही दाखवलं.
निवद असं दाखवतात बघा.
शिव आता नारळ धर तुझ्याकडं.
हात कुठं
अरे घे ना आताच.
पडला
चल आता.
कुठं फोडायचा नारळ?
हा
नारळ कुठं फोडायचा? हा हो का, इकडं पण आहे. काय मग म्हणतात ह्याला?
हे डिकमा
डिकमळ. हे डिकमळ आहे. मग इथं तिथं नाव पण लिहिलंय, आम आंबाबाई, आंबाबाई लिहिलंय का इथं दाखवते तुम्हाला.
हे तर फलायला लावला.
आणि इथं पण आहे, म्हणून इथं पण नाही, तिथं नाही का, तिथंच
थांब थांब दादा, चल आतमध्ये आता.
नको फोडू लगेच. मध्ये चाला
इकडून ये शिव माझ्या माझ्या
इकडून आता
इकडून आहे, तिकडून येते.
उलट असं.
चप्पल काढा उठाने
इकडून नका
येते इकडून चप्पल काढून.
येऊ का?
तर इथं पण ठेवायचं होमाला.
हम्म
कुणीतरी आधी ठेवलेलं दिसतंय.
हा आहेत ना गावातलं पण पारगा त्यांना ठेवलं असं.
हम्म एकच ठेवतात. चल इथं नाही,
थांब नको पडू तिथं. शिव तू येड्यावानी कार्य करतोय, कुठं बी नाही पुढं.
कुठं
दम ना जरा, सांगते ना. हे काय आतमध्ये मंदिर आहे आता.
मम्मीला ओरडायला लागतं शिवला, तर ऐकतच नाही. का देवी दिसत असेल तुम्हाला, अशी देवी आहे इथं. आणि परडे नाही आहे इथं. आपल्या घरी म्हणलं त्यांनी नेली असेल का. उघडं नाही ना ती, तुम्हाला नीट दाखवलं असतं नाही तर.
ये इकडं शिव, तिथं नारळ फोड.
गेट आहे, तर नारळ फोडायचं आहे तिकडं. आणि आम्ही दोन आत्ता एक सोडणार आहे आणि संध्याकाळ एक, म्हणजे संध्याकाळचं पण बघा विसरूनच फोडला आता, फोडा नाही.
शिव काय फोडा ना, शिवचे पप्पा नाही घरी, आपल्यालाच करायला पाहिजे. शिवला आणलायच नारळ फोडाय पशी, पण शिव काय कुठं फोडतोय तेव्हा.
हम्म असं करायचं. आता घरी गेल्यावर दाखवतो, आहे का नाही? आणि इकडं चालत पोळ्या, इकडं भात, आमटी, पोळ्या, गुळवणी सगळं केलंय. तिकडं पण निवत आहेत अजून. आणि इकडं आजी देतात भरून, नाही पोळ्यांचं गुंड करून. इकडं आजींनी वरती निवत, तिकडं पोळ्या लाटती. आणि आता मम्मी हाय बाहेर. आजी काय करतेस?
कणिक मळते थोडीशी ना.
हम्म आता तुम्हाला दाखवते. इथं एक परडी पण आली, आता दुसरी पण आली.